लोणावळा शहर नक्की चाललंय कुठं? लोणावळा शहरातील VPS महाविद्यालयाच्या बाहेर ST stand परिसरामध्ये या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या दोन गटामध्ये जी प्रचंड तुफान हाणामारी झाली, ती हाणामारी बघता या ठिकाणी विद्यार्थी नक्की शिकायला येतात का अजून कशासाठी येतात, हा सर्वात मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. त्यासोबतच या ठिकाणी नक्की चूक कोणाची हा देखील प्रश्न उपस्थित होतो. शाळा प्रशासनाची, पोलिसांची का या विद्यार्थ्यांच्या पालकांची? खरं तर ह्या ज्या घटना लोणावळ्यामध्ये सातत्याने घडत आहे त्याच्यावरती कुठेतरी अंकुश येणं गरजेचं आहे. लोणावळ्यात शाळकरी मुलांनी लोणावळा ST stand परिसरात सोमवारी तुफान राडा घातला. VPS शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन मुलांच्या गटात शनिवारी किरकोळ हाणामारी झाली. याचाच जाब विचारण्यासाठी त्यातील एका विद्यार्थ्याचा भाऊ शाळेत आला असता विरोधी टोळक्यात आणि त्यांच्यात प्रचंड असा राडा झाला. एकमेकांचे कपडे फाटेपर्यंत आणि डोक्यात हेल्मेटने प्रहार करण्यापर्यंत या मुलांची मजल गेली. VPS शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांचा हा राडा नित्याचाच झाला आहे. यामुळे या परिसरातील नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहे. हा राडा शाळेपासून दूर झालाय असं म्हणत शाळा प्रशासनाने आपले हात वर केलेत. मात्र पोलिसांनी हे असले प्रकार कायमचे थांबवावेत यासाठी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
या चौकात VPS कॉलेजपासून पोस्ट ऑफिस तर बस स्टॉपपर्यंत दर एक दिवसाआड इथं भांडणाचा ताप आहेच. त्याच्यावरती पर्याय म्हणून आम्ही त्यांना शाळेतला लेटर दिले, पोलिसांना लेटर दिले, त्याच्यात तरतूद काही होत नाही. पालकांना बोलून पालकांना सांगायला तेही तरतूद सांगितलं तर तेही काही होत नाही आहे. तर त्याच्यावरती शाळेनी पण स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे, पोलिसांनी त्याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे, असं मग आमचा पर्सनल एक आहे. तर ती एखादा मोठा अपघात घडला, एखादा जीव गेला किंवा एखादा कुणाचा काय आव्हान, डोळे, कान, हात, पाय असं काय मोठा गुन्हा घडल्यानंतर मग आपण जागा होण्यापेक्षा आम्ही त्यासाठी स्टार्टिंगपासून म्हणतोय का तुम्ही तेवढं सावधपणे वागा. तुम्ही गाड्या बघा, इथून त्या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत जावा, वरती टू व्हीलर बघा. हे पालक लोकांनी काळजी घेतली पाहिजे का उद्या आपल्या पोरांकडून काय चुकीचं घडलं. या अंडर एज आहे पोरं, त्यांना गाड्या घेऊन देतात, त्यांना सोय झाली पाहिजे ती मान्य आहे, पण त्याच्यात पोरं गैरसोय घेतात, त्याच्यावरती ॲक्शन घेतलीच पाहिजे. ही मोठी दुर्दैव पुढं घटना न घडावं म्हणून आम्ही त्याची काळजी घेतोय.
एक तरुण नागरिक म्हणून मला हे असं वाटतं की पालक मुलांना शाळेत चांगलं शिक्षण देण्यासाठी, चांगलं वळण लावण्यासाठी शाळेमध्ये पाठवत आहे, पण इथं मुलं वेगळंच काहीतरी भांडणं, परत पालकांनी हे गाड्या देणं, बुलेट देणं, हे गाड्या फिरवतात, हे ते नाही का, शांतता म्हणजे ही शाळेमध्ये राहिलीच नाही. पुढे पालकांना बोलायला गेलं तर पालक म्हणतात आता पोरं मजा नाही करणार तर कधी करणार, त्यांना गाड्या घेऊन देणं, त्यांच्याकडे लायसन नाही, म्हणजे एखाद्याला कुणाला उडावला किंवा अपघात झाला तर हे कुणाला शाळेच्या प्रशासनाला बोलणार आहे. पहिली गोष्ट तर शाळेची ह्याच्यामध्ये काही चूक नाही, शाळेमध्ये ते शिकवतात, पण बाहेरून ही पोरं काय करतात, भांडणं तणणं हे शाळेच्या प्रशासनाला काही माहीत नसतं आणि हे बाहेर जे होते भांडणं तणणं, हे आठवड्याला 4 ते 5 दिवस भांडणं चालू असतात पोरांची. तर सगळी मुलं सगळी VPS शाळेमधली आणि इथं हे शाळेचं नाव हे भांडणामुळं खराब झालेलं आहे. काही काही लोक या भांडणं तणणामुळं काही काही मुलांना इथं ॲडमिशन म्हणजे घेत नाही या भीतीमुळं की इथं भांडणं होतात, गुन्हेगारी वाढत चालली, पोरं काय काय ॲक्च्युली पोरं चाकू बिकू बी लावून येतात असं बघितलेलं आहे आम्ही भरपूर. फायटर खिशामध्ये, चाकू खिशामध्ये असंही शाळेमध्ये घेऊन येतात इथं पोरं.
म्हणणं की जे पालक आहेत त्यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. आता जर बघितलं गेलं तर टू व्हीलर मला वाटतं नाही कोणाकडे लायसन असतील, त्या हिशोबाने पोलिसांनी ही कारवाई करायची आणि भांडणं होतात हे चांगलं नाही येणाऱ्या पिढीसाठी, असं माझं मत आहे. तर कृपया करून प्रशासन आणि शाळे दोघांनी त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे असं माझं मत आहे.
ही जी घटना घडलेली आहे ही आपल्या शाळेच्या पासून अतिशय दूर, आवारापासून दूर घडलेली आहे. शाळेचं प्रशासन, शाळेचे शिक्षक तसेच पदाधिकारी शाळा सुटायच्या वेळेला किंवा शाळेच्या वेळेमध्ये ही काळजी घेत असतात की विद्यार्थ्यांमध्ये काही अशा घटना घडू नयेत. पण शाळा सुटल्यानंतर ही जी घटना घडलेली आहे तर त्याबाबत संबंधित विद्यार्थी जर असतील त्या विद्यार्थी तसेच त्या पालकांना आम्ही बोलावून घेऊ आणि कडक समज देऊ आणि एवढी काळजी घेऊ की पुन्हा पुन्हा जर हे विद्यार्थी याबाबत काही असं वागत असतील तर त्यांना आपण काही दिवसांकरता शाळेपासून दूर ठेवू. याच संदर्भात आपण शाळा सुरू झाल्यापासून वारंवार पोलीस यंत्रणेशी पण संपर्क केलेला आहे की शाळा सुटायच्या वेळेला आणि भरायच्या वेळेला आमची विद्यार्थी संख्या जी आहे ती जवळजवळ 4-1 हजार आहे. मग हे जे सकाळ विभागाचे 2000 विद्यार्थी जेव्हा बाहेर पडतात त्यावेळेला आम्हाला पोलीस पेट्रोलिंगच्या बाबत यंत्रणेला आम्ही कळवलेलं आहे. आणि
या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवरती आता लोणावळा पोलीस प्रशासन आणि त्याचप्रमाणे शाळा प्रशासन काय कारवाई करते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Sahyadri Darpanसाठी विशाल पाडाळे, लोणावळा.